C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
ग्लोबल स्कॉलर फाऊंडेशन तर्फे सौ प्राची प्रसाद देशपांडे यांना बेस्ट इव्हेंट प्लानर ऑफ the year दोन हजार चोवीसने सन्मानित. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुणे येथे आयोजित ग्लोबल स्कॉलर फाऊंडेशन तर्फे सौ प्राची प्रसाद देशपांडे यांना बेस्ट इव्हेंट प्लानर ऑफ the year दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलं. भारतीय नारी रत्न अवॉर्ड दोन हजार चोवीस ग्लोबल स्कॉलर फाऊंडेशन तर्फे यशदा auditorium, Yashwantrao Chavan academy of development, Raj Bhavan complex, Baner road, Pune येथे आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी क्रीडा क्षेत्रात पद्मश्री पुरस्कार विजेते श्री उदय देशपांडे हे होते. श्री उदय देशपांडे कस्टममध्ये डेप्युटी कमिशनर म्हणून कार्यरत होते. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने विविध गुणांचे मूल्यमापन करून नारी शक्तीला सन्मानित करण्यात आले. सौ प्राची प्रसाद देशपांडे यांना बेस्ट इव्हेंट प्लानर ऑफ the year दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले. गायन क्षेत्रात त्यांचे मोठे योगदान आहे. आपली गाण्याची आवड जपून संगीत विशारद गायिकांमार्फत क्लासेस चालवतात जातात व महिलांना गायन प्रशिक्षण व प्रोत्साहन देतात. सौ देशपांडे मूळच्या शिरपूरच्या, पण महाराष्ट्रातच नाही तर इतर राज्यात देखील सौ देशपांडे यांनी वेगवेगळी भावगीते, भक्तिगीते, गझल यांचे गायन केलेले आहे. भारतीय संस्कृती जपत वेगवेगळ्या भारतीय सण गायनाच्या माध्यमातून साजरा करतात. अशा या कर्तृत्ववान महिलेचा ग्लोबल स्कॉलर फाऊंडेशन तर्फे भारतीय नारी रत्न अवॉर्ड दोन हजार चोवीस बेस्ट इव्हेंट प्लानर ऑफ the इयरने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांनी सौ देशपांडे त्यांचे अभिनंदन केले. धुळे जिल्हा पत्रकार श्री मयूर वैद्य, CT India News.
उद्योजिका महिलाओं को प्रोत्साहित करती है, उनके व्यवसाय को मदद करने के लिए उनके संगीत कार्यक्रम के आयोजन के मार्फत निवेदन और गायन कार्यक्रम द्वारा गायक कलाकारों को प्रसिद्धि देना और उनकी कला को प्रोत्साहन देना. भारत के त्यौहार और उत्सव के महत्व ध्यान में रखकर वर्ष प्रतिपदा से लेकर होली तक सारे त्यौहार एवं उत्सव में बहुत सारे अनोखे कार्यक्रम का आयोजन करने के लिए जिनका बहुप्रतिभावान व्यक्तिमत्व है. भारत में कर्तृत्ववान नारी अनेक रूप में है. नारी के विविध कर्तृत्व में एक कर्तृत्ववान नारी सौ प्राची देशपांडे, इनको global foundation best event planner of the year घोषित करती हूँ और भारतीय नारी रत्न दो हज़ार चौबीस इस सम्मान से उन्हें पुरस्कृत किया जाता रहा है हमारे मुख्य अतिथि पद्मश्री माननीय उदय जी देशपांडे सर के कर कमलों द्वारा. इसकी हमें बेहद खुशी हो रही है. प्राची जी, आपको ढेर सारी शुभकामनाएं आपके फ्यूचर एंडेवर्स के लिए और आपका तहे दिल से अभिनंदन. धन्यवाद सर. मिस्टर.